हे बघा, आपलं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. काय दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, भाकरी एकदम छानपैकी आपली बनलेली आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज टिफिनला काय बरं द्यायचं तर हा प्रश्न पडलेला. तर मी कालच मार्केटमधून वांगं घेऊन आलेली, मोठं असं वांगं म्हणजे वांग्याचं भरीत. तर ते आज तुम्हाला मी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवणार आहे. हे मोठं वांगं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला वांग्याचं भरीत भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सुरीने अशा प्रकारे आपल्याला कट करायचं आहे. ते तुम्हाला सांगते का कट करायचं, जेणेकरून कोणत्याही किडे असतील तर ते आपण चेक करू शकतो. आता मी सगळीकडून सुरीने कट करून घेतलेला आहे. आता हे बघा, आता मी हे आपण असं आतमध्ये चेक करायचं की जेणेकरून खराब आहे का, कीड आहे का. कीड असेल तर ते वांगं वापरू नका. त्यासाठी आपल्याला चेक करायचं आहे. वांगं सगळीकडून चेक केलेलं आहे. आता मी थोडंसं तेल लावत आहे आणि सगळीकडून तेल पसरवून घेते. माझ्याकडे अशा प्रकारची जाई आहे, त्यामुळे आपण वांगं छानपैकी भाजून घेऊ शकतो. गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि वांग्याला चांगलं तेल लावलेलं आहे. आता मी हे वांगं असं ठेवून घेते आणि प्रत्येक कडेकडेने हे वांगं भाजून घेणार आहे 2-2 सेकंदाने. हे बघा, ही बाजू भाजून घेतलेली आहे. आता खालची बाजू आता मी शेकून घेते. अगदी त्याच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता आपण पलटून घेऊया. अगदी ही बाजू छानपैकी भाजली गेलेली आहे. आता ही बाजू भाजून घेऊया आपण अगदी या प्रकारे. आता छानपैकी भाजलं गेलेलं आहे. आता हा खालचा भाग तो सुद्धा भाजून घेणार आहे अगदी या प्रकारे. चला, आता सगळीकडून वांग एकदम छानपैकी भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. वांग थोडंसं थंड झाल्यावर आपण याची साल काढून घ्यायची आहे. अगदी सहज निघत आहे.
मी आता या वांग्याची पूर्ण साल काढून घेते. आता वांग्याची साल पूर्णपणे काढलेली आहे. आता आपल्याला फोर्कने किंवा सुरीने किंवा चमच्याने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला देठ वापरायचं नाही आहे, त्यामुळे मी हे कट करत आहे. हे बघा, वांग एकदम छानपैकी स्मॅश केलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली. आता आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक छोटा चमचा जिरं घालत आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे. 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कांदा घालत आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, तो बारीक चिरलेला आहे. कांदा आपण हलकासा ब्राउनिश करून घेऊया. कांदा छानपैकी भाजून घेतलेला आहे. आता मी टोमॅटो घालत आहे. 2 छोटे मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याबरोबर टोमॅटो सुद्धा आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छानपैकी परतून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून मालवणी मसाला, हळद, लाल तिखट अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. वांग्याचं भरीत आहे तर शेंगदाण्याचा कूट आपण घालायचा. मी 2 टेबलस्पून घालत आहे शेंगदाण्याचा कूट. आता मी मसाले कांदा टोमॅटो बरोबर छानपैकी भाजून घेते. हे बघा, मसाले छानपैकी परतून घेतलेले आहे. आता आपल्याला भाजलेलं वांग आपण जे स्मॅश केलेलं ते आपल्याला घालायचं आहे सगळं. चला आता आपण वांग्याचं भरीत आपण आपलं एखाद मिनिटामध्ये आपलं रेडी होणार आहे. आता मी सगळं काही एकजीव करून घेते. हे बघा, आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. तुम्ही हे वांग्याचं भरीत टिफिनलाही देऊ शकतात. एकदम मस्तपैकी असं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, आपलं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. काय दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, भाकरी एकदम छानपैकी आपली बनलेली आहे. भाकरीचा व्हिडिओ संपूर्ण माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर आहे, तर नक्की आवर्जून बघा. आपली थाळी पूर्णपणे सजलेली आहे, ते म्हणजे तांदळाची भाकरी आहे, मऊसूत अशी एकदम नरम अशी आहे. आणि भाकरीचा व्हिडिओ संपूर्ण माझ्या चॅनलवर आहे, तर नक्की नक्की चेक करून बघा. आणि वांग्याचं भरीत आपण छानपैकी बनवलेलं आहे आणि वांगं एकदम छानपैकी भाजल्यामुळे एक वेगळीच चव झालेली आहे आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि वांग्याचं भरीत आणि भाकरी हा आजचा टिफिनचा मेनू आहे. नवऱ्याला मी टिफिनसाठी मी वांग्याचं भरीत आणि भाकरी हा मेनू मी देणार आहे आज दुपारच्या जेवणासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की चेक करून बघा, सगळ्या पूर्ण बघा आणि तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. Thank you.